हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो आपलं काय चहा पाणी नाही झालेलं अजून. आणि चहा पाणी आम्ही काय दोन टाइम नाही करत.
कशाला सांगताय चहा पाणी झालं?
मग काय
हा, स्वतः देत नाही तर मग दुसरे तरी कशी देतात?
आपला समर्थ सकाळपासून लय रडत होता मित्रांनो. रडत होता म्हणल्यानंतर मग त्याला पिंकीने चांगलं असं गरम पाणी करून आंघोळी घातली आणि ती झोपलाय तवर म्हणलं पिंकीला मग काहीतरी आपल्याला जेवण बनवू संध्याकाळ म्हणलं. परत त्याला समर्थ उठला म्हणजे नाही काय करून देत, मग नुसता त्याचा कालवा चालू असतोय. तर आपल्या काय ताईंचं म्हणणं आहे की अं, समर्थच्या कानातलं जवळनं दावा. तर आता कसं आहे मित्रांनो, अं, ती आता झोपलाय, उठल्यानंतर तर नक्कीच दावेल कानातलं त्याचं. तर पिंकीचं काय चाललंय आज बघा, स्वयंपाक बनवायचं काम काय आज तिनं क- भरपूरच असा बेत बनवायचं चालू आहे तिचं. कारण की आज आहे मित्रांनो उपवास आमचा. उपवास आहे म्हणल्यानंतर आणलं होतं दही पण आणलं होतं बरं का, दही आणलं होतं द आणि खिचडी केलती पिंकीनं म्हणल्यावर खिचडी खाल्ली. आणि ताक पण आणलं होतं बघा, असलं बाटलीतच आलंय ताक आता.
मग त्याच्यात टाकायचं डुप्लिकेट
बघा बघा हे असं ताक आलंय बाटलीतलं.
डुप्लिकेट टाकायची महाराज.
कसं लागतंय ग
गांजार लागतंय महाराज.
महाराज?
पिक्चर मध्ये कुठले तर हो महाराज, कुठलं जाऊ का?
हम्म.
दिल हे तुम्हारा काय पिक्चर लागल्या.
हम्म पिक्चर बघते आणि तिथं उन्हात आम्ही तळतोय.
मग काय करू मी पण येऊ का तुमच्या सोबत? चला, माझी तशी बी तयार आहे.
बघा चाललाय स्वयंपाक बघा. आता लागली नागिन डॅन्स. तेव्हा नागिन लावली बघा, पिंकीला लय आवडते नागिन.
नाही नाही, ते जुनी नागिन आहे, आता आवडते बिया लागते.
होय.
कोण कोण बघतं भाऊ बहिणीनं नागिनीची मालिका सांगा. कलर्स चॅनल वरच्या कोण कोण मालिका बघत कमेंट मध्ये सांगा, मला आवडत.
काय काय आपल्या मित्रांचं असं म्हणणं आहे की तुम्ही असा जसा आता पिंकी लय हसून खेळून राहते, तसं जर अगोदर राहिला असता तर आज आत्या
आधी पण होती, पण आमचं हसतं कसं पटत नव्हतं, सासूलाच पटत नव्हतं हसणं खेळणं.
मग आता कसं आहे त्याच्यामुळं आता
आता सांगायचं नाही, बोलायचं नाही, चुपचाप रहने का, पहिले जैसे रहते ते वैसे रहने का.
बाबा चाललंय मस्त असं तिला खार वांग बनवायला लावलंय, उपास सोडायचा आहे म्हणल्यावर. आणि शेंग तळती चांगलं शेंगाचं घेवड्या शेंगाचं कालवण सुक.
मग काय किती दिवस झालं एवढा आणलेला, त्या समजा तर खराबच निघाला, पण त्यातनं बी हो का एवढा काढलाय मी चांगला चांगला घेवडा. आता हे
कशी कशी फोडणी दिली वांग्याला काय ते
जसं देतात तसे दिली लसूण, परत तुम्हाला सांगते कोथिंबीर, अं, खारं वांग केलंय आपण.
खरं वांगच म्हणलंय की मी, गोर वांग नाही म्हणलं,
कसलं
गोर नाही म्हणलं, खरंच म्हणलं.
बरं वांग कसलं असतं, मी पण नाही ऐकलं, पहिल्यांदाच ऐकते.
मसाला वांग, मसाला वांगाला म्हणायचं गोर वांग.
खारं वांग आणि तिखट घेवडा बनवते भावा बहिणीनो. नुसतं खारं खारं म्हणजे गोड म्हणजे मिठाचं मिठाचं म्हणजे नुसतं मिठाचं खाऊ वाटत नाही आता.
हम्म. तो कोण इथं प्रसाद बी ठेवलेला आहे,
असं नाही
काय ठेवलंय मला काय माहिती.
काय बया, देव तर बहीण असली. अहो ती प्रसाद नाही, आपण फराळ केलेला घस घस ठेवलाय देवाला, असं असते.
बर,
असे कसे आणून ठेवली त्या फराळ.
दत्तांना चालतं वाटतं सुताखी, आम्ही विचारलं होतं तर चालतं वाटतं त्यांना, त्याच्यामुळे ठेवलंय मित्रांनो.
बघ आता देवाला नाही चालणार का, देवापाशी तर माणूस जाते.
बघा कसं काय बेत चालू आहे. कसं आहे भाऊ बहिणीनो, काढायचं आपल्या परपंचाला दोन चार रुपये मिळत्याला तेवढंच येडी. आता कोण आपलं कोण हरणा वाजवतंय काय मला समजेना, कोणच नाही.
बघा
झाडून लोटून काढलेला आहे, कसं असं फ्रेश वातावरण वाटतंय बघा. सर्वान सुरवान काढलंय, पाणी मारलं थोडं. पिंकीचं वस्तावर म्हणलं काढावं झाडून लोटून. ते आपलं एक करस्तवर आपण एक करायचं. होय मित्रांनो, काय म्हणायचंय आता तुम्हाला? आता कोण आपल्याला सांगणार बी नाही, शिकवणार बी नाही, आपल्या मनानेच आपल्याला हुशार व्हावं लागल. तसं बी पहिल्यापासून आम्हीच समज करतोय. आणि दुःख हे सर्वांनाच असतं, खुश नसतं कोणी मित्रायचं. मित्रांनो, कोण विसरायचा प्रयत्न करतोय आम्ही थोडासा. मग आमच्या ध्यानी मनी रात्रात आम्हाला झोप येत नाही. हम्म
अहो मला तर दिवसभर मी एकटी असते, मला नुसतं विचार येते डोक्यात, टीव्हीकडे सुद्धा लक्ष नसतंय.
हम्म
काय करायचं आता, सांगायचं बोलायचं कोणाला? तुम्ही जाता कामाला, माहेर आली शाळेत, तुम्ही जाते खेळायला, कुणाला त्या लेकराला सांगून जमतंय का की बाबा मला किती टेन्शन आहे बाबा म्हणून?
नाहीच की
त्या लेकराला सांगून ती माझं टेन्शन हलका करायचं का मग टेन्शन
नाही.
काय करायचं ठेवलं तर
तर आईची एक मित्रांनो अशी आखरी निशाण राहिली आहे. मगाशी मी नाहणीपाशी गेलतो ती वस्तू अशी. तर बघा ती काय आहे. ज्यावेळेस आपल्या आईची डेट झालती, ती एक्सपायर झालती, त्यावेळेस तिला धन द्यायला चालवलं होतं. त्यावेळेस मित्रांनो काय झालं, ती साबण एक होता आंघोळीला, ती आणलेला ती तेव्हा काय इथं झाडून इथं फिरसून बी मी ठेवली.
काय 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 आहे त्याचं?
तेव्हा काय इथं साबण हो का, तेव्हा काय इथं साबण आहे.
त्याला आंघोळ घातलेली.
हम्म शेवटची आंघोळ आईला जी घातली होती ना ती बघा तिच्या नाण्यातच आहे बघा ती साबण. तर ती मला मगाशी दिसला. हे कोण हो का, बसतो आता इथंच. तेव्हा ती साबण राहिलेला आहे, इथं आंघोळ घातली होती.
तसं म्हणाय गेलं तर भरपूर आठवणी आहे त्या आत्याची.
हाय त्या आठवणी आठवत्या त्या.
अहो पण मला काय म्हणायचंय, अं आत्याला वारून किती आठवडा झाला?
हम्म. आता पंधरा दिवस झालं.
मासिक जेवाय घालायचं बघा की आता आठवडाच राहिला असेल महिन्याला.
बघू विचारून बघावं लागल. त्या तारखेला घालते ती बरं का.
बामणाकडनं जाऊन नाही पण काकांना विचारा जाऊन तारीख देते, त्या तारखेला घालायचं महिना वर्षभर आहे का ना भाऊ बहिणींना.
आता आबाच
मग म्हणते ते बरं का महिन्याला महिन्याच्या महिन्याच्या तारखेला घालायचं. आता पाच तारखेला तसं झालं होतं म्हणल्यानंतर पुढच्या पाच तारखेला मासिक जेवण घालायचं.
आता मस्त भावा बहिणीनं हृदय जरी किती जरी भरून आलं तरी कोणाला काय त्याची गंता वाटत नाही. कारण की काय म्हणतंय की माणूस, तुम्ही खुश राहताय, तुम्ही हसून खुसून समजा खुश आहे, पण कसं आहे जे म्या हाल काढलेला आहे ताई संग ती कुणीच काढलेलं नाही. तर आणि तुम्ही आता किती जरी मी बोलायला लागलो तरी तुम्ही मला खोट्यात जमा करताय, त्याच्यामुळे मी काय मागच जातच नाही. कारण की ते आमची आईची आई जी आजी आहे ना, तिला काय आता ऐकाय येत नाही. ते आम्ही तिघांनी भरपूर असा हाल काढलेला आहे. तर आम्ही इथं नव्हतो त्यावेळेस.
कारण की आत्या पण मला सांगायच्या बरं का कंटिन्यू सारखं मायरूचं पप्पा त्यांच्या सोबतच असायचं त्यांच्या हालात दुखात.
हम्म. त्यावेळेस आम्ही निरा लोणंदला होतो. त्यावेळेस तुम्हाला सांगतो सासवडला तिचं डोकं ही दुखायचं, चक्कर यायची. त्यावेळेस पासनं दोन हजार एक पासनं ती मित्रांनो तुम्हाला सांगतो ही हलापिष्टा मी तुम्हाला सांगतो काढली होती. आणि ही माझा पायाचा अंगठा आहे ना अंगठा, त्याच्यावरती इटभट्टीवर काम करत होती त्यावेळेस ती ईट पडली होती या पायावर, तर माझा अंगठा नासला होता. तसल्या पाण्यात पावसात मी चालत होतो आई संग आणि आजी संग. ही गोष्टी तुम्हाला काय माहिती आहे, ते ही गोष्टी मला माहीत आहे. आणि त्यावेळेस तुम्हाला दावायला असं माझ्यापाशी काही नव्हतं, ही घरं नव्हती, दारं नव्हती, गुडघे इतक्या पाण्यात झोपलो होतो मी. मग हे माझ्या इतकं तर हाल कुणी काढलं पण नाही.
अहो तुम्ही लहानच होता.
तर पण त्यातून बी काय करतोय आपण, काय केलं नाही असं मी माझी माघार आहे समजा ह्याच्यात. आणि आपलं चाललंय, आपलं वडायचा आपला गाडा कसा का होईना आता आपल्याला वडावाच लागेल. मग किती जरी कोणाला जीव तोडून सांगण्याचा प्रयत्न केला तरी कोणी काय खरं धरत नाही. त्याच्यामुळं काय सांगायचं आणि काय करायचं सांगा बरं तुम्ही.
मग सांगून सांगून आता जीव मस्त व्याकुळ होतोय, पण किती आहे किती जरी केलं तरी दोषीकार आपण हाय म्हणल्यानंतर आपले माघार घेऊन आपले लेकरं बाळ बघतोय. खराट मीठ चटणी मंदाळणी कसं का व्हायना चारतोय त्यांना. आता आज तर बोर छाटताना इतके काट बुडत होतं. बोरीचं काट म्हणजे कसं असतात, वाकडं असतात, असं काय सरळ नसतात. त्याला तसाच फिरवून काढावा लागतो, नाहीतर मग चमडं तुटतं. आता मस्त शिरत होता हातात काट ही, पण आता कुणाला म्हणणार आहे आपण की माझं दुखतंय आणि काय होतंय. आणि आपण जर चार रुपये कमवून आणलं तरच आपले लेकरं बाळ खाणार आहे ते. त्याच्यामुळं तुम्हाला काय वाटतंय की हे लागला परवेचन द्यायला, परवेचन कोणी देत नसतं, कारण की जी ती ज्याच्या त्याच्या परपंचासाठी करत असतात. मी पण तीच करतोय.